सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. ही योजना बंद होऊ देणार नाही, परंतु याकरता तुम्हालाही काही जबाबदारी घ्यावी लागणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांचे बटन दाबले तरच ही योजना पुढे चालू राहणार आहे. दुसरे सरकार आले तर योजना बंद करतील, मग लाडकी बहीण योजनेचा काय उपयोग, असा सवाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थित केला. दरम्यान येत्या रक्षाबंधनच्या दिवशी पहिले 2 हप्ते दिले जाणार असल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पारनेर येथे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला. शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळावा या मागणीसाठी शेवगाव कृषी अधिकारी कार्यालयावर जिल्हा परिषद सदस्या सौ हर्षदा काकडे यांच्या नेतृत्वाखाली बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. शेवगाव तालुक्यातील विविध गावातील शेतकऱ्यांनी भर पावसाळ्यात आंदोलनामध्ये सहभाग होऊन लोकप्रतिनिधी व शासन यावर रोष व्यक्त केला. यावेळी ॲडव्होकेट शिवाजी काकडे यांनी तहसीलदार प्रशांत सागडे, उपविभागीय कृषी अधिकारी काळे, तालुका कृषी अधिकारी अंकुश टकले यांना शेतकऱ्यांच्या व्यथा सांगितल्या. यावेळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर शासनाने जो निर्णय घेतला की पीक विमा कंपन्या यांना ते विमा कंपन्यांना पीक विमा देण्याचं काढले, तर ते अतिशय चुकीचं धोरण आहे. एका मला वाटतं विधानसभेमध्ये अधिवेशन काळामध्ये एका आमदारांनी हा विषय काढला होता आणि आम्ही सुद्धा तोच विषय लावून धरलेला आहे की ज्या ह्या अशा कंपन्यांना, ओरिएंटल कंपनी वगैरे अजून बऱ्याच कंपन्या आहेत, अशा कंपन्यांना पीक विमा देण्याचं घाट घातलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे कंत्राटी पोरं नेमून हे सगळं प्रकरण म्हणजे सगळं गोळा केलेलं आहे. तर आमची मागणी अशी आहे की ह्या विमा कंपन्यांना कुठलंही काम देऊ नये, तर राष्ट्रीय कृषी विमा पीक विमा योजना जी शासनाची आहे तीच योजना लागू करा.
मध्ये झालेल्या व्यवस्थेतील त्रुटी, झालेल्या प्रकारातील त्रुटी ह्या शेतकऱ्यांनी शासकीय अधिकाऱ्यांच्या पूर्ण लक्षात आणून दिल्या आहेत आणि त्यांनी ह्या मान्य केलेल्या आहेत. शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना छळणाऱ्या अधिकाऱ्यांची तातडीनं आजच बदली करण्यात आलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की शेवगाव तालुक्यामध्ये सोयाबीन, उडीद आणि कांदा या खरीप पिकाची नोंद पीक विम्यामध्ये घेत नव्हती, तर ते त्यांनी घेण्याचं मान्य केलं. त्याचा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभासाठी उत्पन्न व रहिवासी दाखल्याच्या अटीबाबत विधानमंडळात प्रश्न उपस्थित केल्यानंतर शासनाने ही अट रद्द केली आहे असे सांगत महिलांनी घरोघरी जाऊन याबाबत जनजागृती करावी, या योजनेचे फॉर्म अंगणवाडी सेविका अथवा ग्रामसेवकांकडे जमा करावे असे आवाहन आमदार लहू कानडे यांनी केले आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरामध्ये 1-2 नव्हे तर तब्बल 3 बिबट्यांचा मुक्त संचार सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान लगतच्या गावामध्ये मानवावर बिबट्याचे जीवघेणे हल्ले होत असताना बारागाव नांदूरसह डिग्रीस महात्मा फुले कृषी विद्यापीठ हद्दीमध्ये बिबट्याचे होणारे दर्शन ग्रामस्थांसाठी धोक्याची घंटा समजली जाते. मात्र या गंभीर प्रश्नाकडे वन विभागाचा कानाडोळा होत असल्याने नागरिक संताप व्यक्त करत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील भिंगाण परिसरात ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन 32 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना शनिवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली. किशोर गायकवाड असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात सुभाष गुलाब गायकवाड यांच्या फिर्यादीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अकोले तालुक्यातील मुळा खोऱ्यातील चास, लिंगदेव, लहित, पिंपळदरी, धामणगाव, पाट, कोतुळसह संगमनेर पठार भागातील वरदान ठरलेल्या 600 दशलक्ष घनफूट साठवण क्षमतेचा पिंपळगाव खांड जलसिंचन प्रकल्प ओसंडून वाहत आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे व अगस्ती साखर कारखान्याचे अध्यक्ष सीताराम गायकर यांच्या हस्ते सोमवारी या प्रकल्पाचे जलपूजन करण्यात आले. पारनेर तालुक्यातील पठारवाडी येथील 600 एकर सरकारी जमीन हडपण्याचा काही लोकांचा डाव असल्याचा आरोप करीत ग्रामस्थांनी उपसरपंच भिका पटारे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी या प्रश्नावर विशेष ग्रामसभा घेतली. पठारवाडी येथील अनिल उमाजी सुपेकर व इतर 13 जणांनी पठारवाडी भागातील 617 एकर सरकारी जमिनीवर मालकी हक्क सांगण्याचा दावा नगर येथील दिवाणी न्यायालयात दाखल केला आहे. गेल्या काही दिवसापासून राहुरी पोलीस ठाणा हद्दीत दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले आहे. या प्रकरणी गुन्हे शोध पथकाने 4 जणांच्या टोळीला गजाआड केले असून या टोळीकडून चोरीच्या 11 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहे. दरम्यान राहुरी येथील गुन्हे शोध पथक या दुचाकी चोरीचा शोध घेत असताना तपासादरम्यान पथकाला मिळालेले CCTV footage व गोपनीय खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने 2 संशयितांना त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले आहे. त्यानुसार पोलीस पथकाने बनावट नंबर प्लेट बनवून देणाऱ्या रेडियम दुकानासह 4 आरोपींना ताब्यात घेऊन गजाआड केले आहे.
कोपरगाव शहरातील बस स्टँडमधील सुलभ शौचालयात ग्रामीण भागातील मुली व महिलांकडून पैसे घेऊ नये व बस स्टँडमध्ये येणाऱ्या दोन्ही मुख्य प्रवेशद्वार रस्ते दुरुस्त करावे अशी मागणी माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी केली आहे. जामखेड शहर व तालुक्यातील साकत परिसरात जुलै महिन्यामध्ये 17 दिवस सारखाच लहान मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. या सततच्या पावसामुळे येथील खरीप हंगामातील पिके धोक्यात आली आहे. जुलै महिन्याच्या सततच्या पावसाने अनेक ठिकाणची पिके पाण्यात गेली आहे, त्यामुळे पिके सडू लागली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.